अगदी थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील यांचं बीड या ठिकाणी आगमन होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय, आता आपण रामकृष्ण लॉन्स या ठिकाणी आलेलो आहोत आणि असंख्य बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. आज ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बीडमध्ये एक बैठक आयोजित केली गेली आहे आणि या बैठकीसाठी आता थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील येणार आहेत. या ठिकाणी आपण बघू शकताय, गावखेड्यातून प्रचंड लोक या बैठकीसाठी आलेले आहेत. नेमकं या बैठकीदरम्यान आज काय घडतंय हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
हॅलो फ्रेंड्स, कॉलेज के ऑफिस को వెళ్ళడానికి
थोड्याच वेळामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे. आजच्या या बैठकीमध्ये नेमका काय होतंय, बैठकीमध्ये नेमका निर्णय काय घेण्यात येते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आजच्या या बैठकीकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाची लढाई लढत आहेत. यासोबतच समाजामधील अनेक घटकांवरती जर कुठं अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम देखील मनोज जरांगे पाटील करत आहेत. ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील आज बीड या ठिकाणी बैठक घेत आहेत आणि या बैठकीसाठी प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अगदी थोड्याच वेळामध्ये मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत आणि पाटील आल्याच्या नंतर बैठकीमध्ये नेमका काय निर्णय होतोय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष बीडच्या या होत असलेल्या बैठकीकडे लागलेलं आहे. याचं कारण असं आहे की महादेव मुंडे यांची जी हत्या झालेली आहे त्या हत्ये प्रकरणामध्ये या संदर्भात लोकांनी मनोजदादा जरांगे पाटील यांनी ही जी बैठक आयोजित केली की त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, मुंडे कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी हा लढा सुरू केलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता शिवराज बांगर, रमेश पोकळे हे सगळे मंडळी आता बैठकीकडे जात आहेत आणि थोड्याच वेळामध्ये ही बैठक देखील सुरू होणार आहे. नेमका या बैठकीमध्ये काय नेमका आज विषय चर्चेला जातोय, काय नेमका बै बैठकीमधून नेमकं काय निष्पन्न होतंय, बैठकीमध्ये काय ठरवलं जातंय हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे, कारण एका कुटुंबाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी ही बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून महादेव मुंडे हत्या प्रकरणावर आरोप प्रत्यारोप होत आलेले आहेत आणि या प्रकरणावर नेमकं आज या आलेल्या सर्व लोकांचं काय मत आहे हे खूप जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
स्वर्गीय महादेव मुंडे यांना सर्वतोपरी न्याय मिळवून देण्यासाठी बीड जिल्ह्यातील सर्वधर्मीय, सर्वपक्षीय, सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व आजी माजी मंत्री, खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषदेचे, पंचायत समितीचे सदस्य, सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, चेअरमन व इत्यादी सर्व सर्वसामान्य नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विशेष उपस्थितीमध्ये या अत्यंत व्यापक अशा बैठकीचं आयोजन आज या ठिकाणी आहे.
संदीप भैया क्षीरसागर, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे देखील आताच्या या बैठकीसाठी आलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण बघू शकताय प्रत्येक स्तरातील प्रत्येक घटक या ठिकाणी आजच्या या बैठकीसाठी आलेला आहे.
आपण सर्वजण आवर्जून या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी आला आहात, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार या निमित्ताने आहे.
प्रत्येक क्षेत्रातील व्यक्ती, राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, शेतकरी असेल, हे सर्व या बैठकीसाठी लोक आलेले आहेत.
बाहेरच्या बाजूला जे काही मंडळी त्यांना विनंती, आपण आतमध्ये बसायचं.
आणि नेमका या बैठकीमधून नेमकं आज काय आपल्याला पाहायला भेटतंय, कारण मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेत आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
पिंजऱ्यात नाही अडकवू शकत आहे.
अगदी थोड्याच वेळात मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन होतंय. सगळ्यांनी महाराष्ट्र प्राईम या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि हा लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. या ठिकाणी आपण बघू शकता थोड्याच वेळात मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे. प्रचंड गर्दी झालेली आहे आणि आपण हा लाईव्ह कुठून पाहताय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. काल मनोज दादा जरांगे पाटील यांचा बर्थडे देखील होता आणि त्या बर्थडे संदर्भात अनेक लोक कमेंटमध्ये त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील देत आहेत. आज मनोजदादा जरांगे पाटील महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी सर्व राजकीय, सामाजिक सर्व स्तरातील लोकांची आज बैठक बोलावली आहे आणि सर्वांची ही बैठक आज बीड येथील रामकृष्ण लॉन्स या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी बघू शकताय माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांचं देखील आगमन या ठिकाणी होत आहे. प्रकाश सोळंके, आमदार प्रकाश सोळंके यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. या बैठकीसाठी प्रकाशदादा सोळंके यांचे देखील या ठिकाणी हजेरी लागलेली आहे, बघू शकता आपण. अगदी थोड्याच वेळात मनोजदादा जरांगे पाटील देखील या ठिकाणी येणार आहेत. प्रत्येक स्तरातील व्यक्ती या बैठकीसाठी आलेला आहे आणि लोकांच्या भावना तीव्र आहेत. लोकांना प्रत्येकाला वाटतं की महादेव मुंडे कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि हा न्याय जर कोण मिळवून देत असेल, देऊ शकत असेल तर ते आहेत मनोज जरांगे पाटील. आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावरती लोकांचा विश्वास आहे, लोकांच्या भावना आहेत, त्यामुळं या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी देखील या प्रकरणाला आता उचलून धरलेलं आहे आणि ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना देखील त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत, असे त्यांनी त्यांना आश्वासन केले दिलेलं आहे. काल ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मुख्यमंत्री devendra fadnvis यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीदरम्यान नेमकं काय चर्चा झाली हे अद्याप समोर आलेलं नाही, परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnvis हे त्यांना न्याय देतील असं अशी एक आशा आहे. आणि आता अशातच मनोज जरांगे पाटील यांनी या संपूर्ण प्रकरणासाठी न्यायासाठी या ठिकाणी बैठक बोलावलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता बॅनर पण लावलेले आहेत. न्यायासाठी एकत्र येऊया, ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना न्याय मिळवून देऊया. स्वर्गीय महादेव मुंडे यांना सर्वतोपरी न्याय मिळवण्यासाठी बीड जिल्ह्यातील सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व पदाधिकारी व नेते, जिल्हा जिल्ह्यातील सर्व आजी माजी मंत्री, खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, चेअरमन व सर्वसामान्य नागरिक यांची आज मनोज जरांगे पाटील व महादेव मुंडे कुटुंबीय यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक या ठिकाणी पार पडत आहे. आणि या बैठकीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, बीड जिल्ह्यातून लोक आलेले आहेत. प्रत्येक जातीतील घटक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय चोख बंदोबस्त आहे या ठिकाणी, पोलिसांचा देखील बंदोबस्त पाहायला मिळतोय. आणि नेमका आज या बैठकीमध्ये काय घडतंय, बैठकी दरम्यान नेमका काय विषय चर्चेला जातोय, मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेत आहेत आणि या संपूर्ण बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय हे याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. आणि आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून हे संपूर्ण लाईव्ह दृश्य पाहताय. त्यामुळे महाराष्ट्र प्राईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या ठिकाणी आता थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे आणि थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील येणार आहेत. बैठकीसाठी प्रचंड गर्दी झालेली आहे. बीडच्या कानाकोपऱ्यातून सर्व घटकातील लोक या ठिकाणी आलेले आहेत. शेतकरी असतील, नोकरदार असतील, राजकीय असतील, सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि या बैठकीसाठी प्रचंड गर्दी झालेली आहे. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे देखील या बैठकीसाठी आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं थोड्याच वेळात आगमन होत आहे आणि त्यांचं आगमन झाल्याबरोबर ही बैठक सुरुवात होणार आहे. तर हे संपूर्ण अपडेट्स आपल्याला महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत आणि हे संपूर्ण लाईव्ह कव्हरेज मी तुमच्यापर्यंत पोहोचतोय. त्यामुळे आपण महाराष्ट्र प्राइम या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय का कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही हा लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रातील लोक या बैठकीसाठी उपस्थिती दाखवत आहेत. आपण बघू शकताय प्रत्येक क्षेत्रातील लोक आहेत.
हॅलो, स्टेजच्या समोरच्या बाजूला उभ्या असलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वजण खाली बसून घ्या.
पेंडॉलमध्ये उभ्या असलेल्यांनाही विनंती, खाली बसून घ्या.
या ठिकाणी
लोकप्रतिनिधींचं आगमन या बैठकीच्या निमित्ताने आहे. माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांचं आगमन आहे.
या ठिकाणी आपण अ, बघू शकताय अ, सगळ्या नेते मंडळीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
बीड विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार संदीप भैया क्षीरसागर यांचंही आगमन या ठिकाणी आहे. इतरही सर्वांचं आगमन आहे. पाठीमागून येत असलेल्या उभ्या असलेल्या सर्वांना विनंती आहे, आपण या पेंडॉलमध्ये जिथे जागा असेल तिथे पाठीमागच्या बाजूला आता बसून घ्या.
हम्म.
काही क्षणातच
डॉक्टर
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन आपल्या सर्वांमध्ये या बैठकीच्या निमित्ताने होत आहे. एक अतिशय संवेदनशील अशा मुद्द्यावरती, विषयावरती न्यायाच्या भूमिकेतून आपण सर्वजण या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित होत आहात.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, बीड जिल्ह्याच्या प्रत्येक गावखेड्यातून या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि महादेव मुंडे कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि अगदी थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे.
सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वजण खाली बसा. अजूनही बरेचसे बांधव बाहेरच्या बाजूला उभे आहेत, रोडवरती बाहेरच्या बाजूला आहे,
थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होईल आणि हे संपूर्ण दृश्य आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत.
या पेंडॉलच्या आसपास बाहेरच्या बाजूला आहेत. त्या सर्वांना आपण आपल्या सहकार्यानं विनंती करायची आहे की सातत्यानं आपण ज्या पद्धतीचे सहकार्य करत आहात त्या पद्धतीचं सहकार्य या बैठकीच्या निमित्ताने देखील अपेक्षित आहे.
सगळ्यांनी आताच आपल्या या चॅनलची लिंक आपल्या सर्व मित्रांना, सहकाऱ्यांना शेअर करा.
आपण सर्वजण
सर्व आपल्याकडे असतील तेवढ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती ही लिंक शेअर करा, जेणेकरून हा संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह पाहता येईल.
तरच आतमध्ये येऊन बसा आणि खाली बसून घ्या. आदरणीय दादांच्या आगमनानंतर मोठ्या संख्येनं गर्दी पाहायला मिळेल.
थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होईल.
स्टेजच्या स्टेजच्या बाजूला आणि दोन्ही बाजूला जे मंडळी आहेत त्यांना विनंती, आता खाली बसून घ्या.
अ, सर्व स्तरावरील लोक या ठिकाणी येत आहेत.
या बैठकीच्या निमित्ताने जे लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत, विविध पक्ष संघटना ज्याचे लढ्यामध्ये लढ्या संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत, त्या प्रतिनिधींची मनोगत आपण दादांच्या आगमनापूर्वी या ठिकाणी श्रवण करूया.
राजकीय, सामाजिक, शेतकरी सर्व घटक या ठिकाणी आजच्या या बैठकीसाठी हजर राहत आहेत.
त्यांची मतं या निमित्तानं आपण ऐकूया. सगळ्यांना विनंती, आता खाली बसून घ्या. स्टेजच्या